नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो. बऱ्याचशा पालकांना असं वाटतं की आपण शाळेची चांगली फीज भरली, मुलांना चांगलं कोचिंग क्लास लावून दिलं म्हणजे आपली जिम्मेदारी संपली. असं नाही. आई वडील म्हणून, पालक म्हणून तुमची जी जिम्मेदारी आहे ती शिक्षकांपेक्षा बिलकुल कमी नाही. मी तर हे म्हणेल शिक्षकांपेक्षा देखील जास्त आहे. आई वडिलांचा आरसा जे आहेत ना, तर ती मुलं असतात. म्हणून आपल्याला विद्यार्थ्यांसाठी स्पेशल असं काय करावं लागणार आहे ते देखील पाहायचं आहे. शिक्षक वर्गात फक्त ना बघा एक तास शिकवतात, पण पालक प्रत्येक क्षणी शिकवत असतात. आपल्या बोलण्याने, वागण्याने आणि आपल्या विचार कसा करतोय, आपण गोष्टीकडे कसा पाहतोय, पॉझिटिव्ह निगेटिव्हची समज आपण विद्यार्थ्यांमध्ये कशी ट्रान्सफॉर्म करतोय, आपलं नॉलेज आपण विद्यार्थ्यांकडे कसं ट्रान्सफॉर्म करतो, यावर देखील विद्यार्थ्यांची जडणघडण आणि यशस्वी होणार की नाही हे अवलंबून असतं. बघा, मारवाडी समाज जो आहे ना, मारवाडी समाज धंद्यात जास्त का आहे? चौथीला त्यांचा मुलगा असेल ना, चौथीला ज्यावेळेस पोरगा असतं त्यावेळेस तो कुठं बसतो? गल्ल्यावर बसतो. आणि ज्यावेळेस तो पैसे मोजून देतो, मोजून घेतो, त्यावेळेस त्याचं ते सेटल दिमाग जे आहे ना, डोकं जे आहे ना, तर ते त्या झोनमध्ये असतं आणि त्याला कळतं ते बिझनेसचे बाळकडू जे आहे ना, तर ते होतं. तसं आपल्या मुलांना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी काय करायला पाहिजे हे शाळा नाही शिकवणार, हे त्याला शिक्षक नाही शिकवणार. शिक्षक फक्त काय अभ्यासक्रम शिकवतील, पण रिअल आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल ना, तर आई वडील म्हणून आपल्याला खूप महत्त्वाचा रोल जो आहे, हा वाटा आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण बघा, बरेचसे असे लोक आहेत की ज्यांनी दहावी नापास आहेत, बारावी नापास आहेत, पण आयुष्याच्या या परीक्षेमध्ये ना ते टॉप करतात. सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर, विराट कोहली, असंख्य नावे तुम्ही सांगू शकता. म्हणजे शाळा शिकणं यावरतीच सगळं काही विद्यार्थ्यांचं आहे असं नाही. म्हणजे <laughs> उद्यापासून असं नाही म्हणजे की बाळा तू शाळा शिकू नको, चल मी तुला सांगतो काय करायचं, हे असं नाही. ठीक आहे, जेवढं पायाभूत शिक्षण आहे ग्रॅज्युएशनपर्यंतचं म्हणा चांगलं असायलाच पाहिजे. ठीक आहे, नंतर मग त्यामध्ये तत्परतेने आपण काय काय गुण, आपले स्वाभाविक गुण म्हणा किंवा या दुनियादारीला लागणारे कुठले गुण आपण विद्यार्थ्यांमध्ये ट्रान्सफॉर्म करतो, त्यावरती डिपेंड आहे की तो अभ्यासात देखील पुढे जाणार आहे किंवा धंद्यात पुढे जाणार आहे. धंदा करायला आपण काही अंबानी नाही आहे की आपल्याकडे करोडोची संपत्ती आहे. म्हणून आपल्यासाठी काय चांगलं शिक्षण घेणं आणि होईल तेवढं लवकर सरकारी नोकरी किंवा मग प्रायव्हेटमध्ये चांगली नोकरी मिळवणं हे आपलं एक छोटंसं उद्दिष्ट आहे. नंतर पोरगा सक्सेस झाला पाहिजे, घर गाडी बंगला वगैरे, नातरुंड पतरुंड पाहिले पाहिजे. बस हाच आपला एक साधा भोळा सगळ्या प्रत्येक माणसाचा, महाराष्ट्रीयन माणसाचा काय आहे, एक ड्रीम आहे, स्वप्न आहे. मग त्यासाठी आपल्याला ही जी म्हातारपणाची काठी आहे, ही आजची मुलं जी आहेत ही कमजोर राहता कामा नये, यासाठीच आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला विद्यार्थ्यांना काय करायचं आहे की आपलं नॉलेज जे आहे ट्रान्सफॉर्म करायचं आहे. पालकांची भूमिका काय आहे? पालकांच्या तीन भूमिका आहेत बघा. पालक म्हणून तुम्हाला विद्यार्थ्यांना अकॅडमिक सपोर्ट करायचा आहे. म्हणजे मुलांना जे शाळेत शिकवलं गेलेलं आहे किंवा तो जो अभ्यास करत आहे ते समजलं का नाही समजलं हे विचारणं देखील आपलं काम आहे. जे समजलेलं असेल ते बाजूला ठेवायचं, जे समजलेलं नाही आहे ते कसं समजून घेता येईल यासाठी विद्यार्थी आणि पालक यांनी काय काम करायला पाहिजे. ॲप्लिकेशन लेसनसोबत फॉलोअप घेतला पाहिजे. आपलं ई स्वयंचं जे ॲप्लिकेशन आहे पाचवी ते बारावीपर्यंतचा संपूर्ण अभ्यासक्रम त्यामध्ये दिलेला आहे, तर त्याचा फॉलोअप देखील घेतला गेला पाहिजे. काल तू या विषयाचा या धड्याचा अभ्यास केला, मग आज या धड्याचा करायला पाहिजे. ठीक आहे, कालच्या धड्यामध्ये तुला जे अवघड गेलं होतं, आजच्या धड्यामध्ये कोणतं अवघड गेलं, कोणतं सोपं आहे, याची विचारणा जी आहे तर आईवडील म्हणून आपण करणं गरजेचं आहे. दुसरी जी भावना आहे किंवा दुसरी जी भूमिका आहे ते इमोशनल सपोर्ट करणे विद्यार्थ्यांना. त्याला भीती वाटत असेल आणि जर त्याचा त्याच्यावरती जर प्रेशर टाकलं तर मुलांकडून अभ्यास होणार नाही. मग ते प्रेशर न टाकता मग साम दाम दंड भेद काय वापरते ते वापरून, पण मुलांची मानसिक स्थिती ओळखून त्यांच्याकडून ते काढून घेता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेस मी शिक्षकांना देखील सांगतो, मराठी, इंग्लिश, गणित, स्पेसिफिकली गणिताचे शिक्षक ना इतकी कुशाग्र बुद्धिमत्ताचे आहे महाराष्ट्रातले सगळे ते शिक्षक मेहनती आहेत, बारा बारा सोळा सोळा तास काम करतात आणि फक्त मुळाशी एकच उद्देश असतो की काही करून माझी मुलं जी आहेत ना तर ती हुशार झाली पाहिजे. पण मी गणिताचा शिक्षक आहे, मी गणित असे शिकवतो आणि असे सॉल्व्ह करतो, पण मी विद्यार्थ्यांना काय शिकवलेलं आहे हे जर समजत नसेल तर माझ्या या कुशाग्र बुद्धीचा फायदा काय? मी इंग्रजीचे एक्झाम्पल जे आहे तर ते असे असे सॉल्व्ह करतो, पण विद्यार्थ्यांच्या अंडरस्टँडिंग लेवलवर जाऊन जर मला जर शिकवता नाही आलं तर त्याचा फायदा काय? म्हणून आई वडील म्हणून देखील आपल्याला आपल्या मुलाची अंडरस्टँडिंग लेवल किती आहे, त्याची मानसिक स्थिती कशी आहे, कोणत्या मूडमध्ये असल्यानंतर तो जास्त अभ्यास करू शकतो, चिडचिड केल्यानंतर अभ्यास होईल का, रागावल्याने अभ्यास होईल का, तर नाही होणार. आपल्याला त्यांच्याकडून हे काढून घ्यायचं आहे. हीच समज आपल्याला डेव्हलप करायची आहे इमोशनल सपोर्ट देऊन. Then motivational support करायचा आहे. फेल झाल्यानंतर सकारात्मकतेने घ्यायला शिकवायचं आहे. दररोज एक चांगली गोष्ट सांगणं, ठीक आहे, रोज तर नाही, पण हे जे मुलांना काय आहे की गोष्टी वगैरे खूप आवडतात. मग एखाद्या फेलियर व्यक्तीची जर समजा आपण गोष्ट सांगितली तर हे धडे जे आहेत ना तर ते विद्यार्थ्यांना काय करतात की आयुष्यामध्ये प्रेरणा देत असतात. शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी तोरणागड बांधला होता, राईट, स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. हे सोळाव्या वर्षातल्या आजच्या तरुणाला माहिती व्हावं म्हणून तो धडा जो आहे तर तो विद्यार्थ्यांसाठी शिकवला जातो. नवनवीन या याच्या मनाला जे पालवी फुटते ना तर याच्यावरती विश्वास करून आपण या आयुष्यामध्ये खूप काही नवीन करू शकतो. अशाच पद्धतीने त्यांचा अभ्यासक्रम डिझाईन केलेला आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की विद्यार्थ्यांना मोटिवेशनल सपोर्ट करायचा आहे, अकॅडमिक सपोर्ट करायचा आहे. आणि ठीक आहे, आयुष्यामध्ये अप्स अँड डाऊन्स येतच असतात, यश अपयश येतच असतात. छोट छोट्या गोष्टीतलं अपयश जे आहे ना ते मोठमोठ्या गोष्टीतल्या यशामध्ये ट्रान्सफॉर्म करायला शिकणं पाहिजे. प्रत्येक वेळेस जर तीच तीच चुकी झाली तर अर्थ नाही. प्रत्येक वेळेस नवीन चूक होत असेल आणि ती लक्षात येऊन आपण त्यावर काम करत असेल तर ही जडणघडण विद्यार्थ्याला एका मोठ्या यशाकडे नक्कीच घेऊन जात असते. त्यामुळे या तीन गोष्टीवरती आपल्याला काम करायचं आहे. शिक्षक आणि पालकामध्ये फरक काय आहे ते पण समजून घ्या.
बघा, शिक्षक आणि पालक जे आहेत ना, शिक्षक काय करतात, फक्त विषय शिकवतात. मी ॲज अ शिक्षक म्हणून मी इंग्रजी शिकवतोय, ठीक आहे. मी काय करणार आहे, विद्यार्थ्यांना फक्त काय करणार आहे, शिकवणार आहे. जे नाही समजलं ते समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे एकदा दोनदा. नाही जर समजलं तर मग आरडाओरड करणार सुरुवात. एखाद्या पोरांनी जर प्रश्न विचारला की काय रे सर मला हे सांगा समजून, मग जर मला असं वाटलं की सगळ्याच पोरांनी जर याच्यासारखे प्रश्न विचारले तर मी अभ्यासक्रम कधी कंप्लीट करणार? मग मी काय करणार, का रे मूर्खा तुला कळत नाही का, तुला बाकी सगळ्यांना समजलं तुला नाही समजलं. मग मी एक एक्झाम्पल देखील सेट करणार. एक्झाम्पल असं सेट करणार की वर्षभर त्या विद्यार्थ्याने तर प्रश्न विचारलाच नाही पाहिजे, पण त्याला अशी ट्रीटमेंट करणार की त्याला पाहून बाकीच्या वर्गातले कुणीही प्रश्न विचारणार नाही. हे शिक्षकांचं एक डर्टी सिक्रेट आहे वर्ग कंट्रोल करण्याचं आणि अभ्यासक्रम जबरदस्तीने लवकर संपवण्याचं. विद्यार्थ्यांना समजो ना समजो याच्याशी काहीही शिक्षकांना तेवढी रुची नसते. अभ्यासक्रम कंप्लीट करणं हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यासमोर टास्क असतं. कारण अभ्यासक्रम जर एखाद्या शिक्षकाने जर दिलेल्या वेळेत कंप्लीट नाही केला तर त्याच्या त्यासारखं पाप मला नाही वाटत की कुठलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांचं म्हणजे विद्यार्थ्यांना समजलं न समजलं यापेक्षा आपला अभ्यासक्रम पूर्ण कंप्लीट करणं हे शिक्षकाचं महत्त्वाचं काम असतं. हे आपल्या लक्षात यायला पाहिजे आईवडील म्हणून, जेणेकरून आपण घरी विद्यार्थ्यांना ते कंप्लीट करण्यापेक्षा ते समजून घेण्यावर आपण भर देऊ शकतो. ठीक आहे. प्रश्न विचारतात शिक्षक जे आहेत ना, तर ते प्रश्न विचारतात की सांग रे मला याचं उत्तर काय, कोणाला येतं, वरात करा, ज्याला येतं त्याने वरात करा, अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. पण पालक जे आहेत ना, तर ते पालक आपल्याला काय करावं लागणार आहे, पालक म्हणून आपल्याला विद्यार्थ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर सापडून द्यायला आपल्याला काय करावं लागणार आहे, शोधायला सुरुवात करून द्यावं लागणार आहे. Then शिक्षक जे आहेत ना, तर ते मार्क पाहतात की कोणाला किती मार्क आहे, हा हुशार आहे, तो हुशार आहे, तो हुशार आहे, तो हुशार आहे. आणि शिक्षक लोक सगळ्या पालकांना एक डायलॉग हमेशा चिपकवत असतात. कुठला? मुलगा हुशार आहे तुमचा, फक्त तुम्ही घरी अभ्यास करून घ्या. आणि नंतर मग एक फीस भरण्याची चिटोरी देतात आणि ही एवढी फीस भरून टाका. सगळ्या पालकांना कॉमनपणे शिकवल्या जाणारा, पढवला जाणारा पोपटपंची केलेला डायलॉग आहे. कदाचित तुम्हालाही याचा अनुभव आलेला असेल. शिक्षक जे आहेत ना, तर ते मार्क बघतात. आई वडील म्हणून आपल्याला पोरांचं मन बघावं लागतं. अभ्यास देतात शिक्षक लोक, पण आई वडील म्हणून काय आहे, आपल्याला प्रेरणा द्यायचा आहे. शिक्षकही प्रेरणा देतात, पण ती एक कॉमन असते, एक्झॅक्टली म्हणजे त्याचा असर जो आहे ना तो तेवढा नसतो, खोलवर नसतो. आई वडील म्हणून आपण काय करतो काय नाही, तर हा असर जो आहे ना तर तो खोलवरती असतो. ना आता पालक हेच पहिली शाळा आहे, आई वडील हेच पहिली शाळा आहे. शिक्षक दरवर्षी बदलतात, पण आई वडील जे आहे ना तर ते एकच असतात ना, आपणच असणार आहोत ना. म्हणून तुमची भूमिका जी आहे तर ती शिक्षकापेक्षा कमी नाही, तर शिक्षकापेक्षा काय आहे, जास्त आहे. आजपासून एक वचन द्या की माझं मूल शिकेल, कारण मी त्याच्यासोबत चालणारा एक शिक्षक नेहमी बनणार आहे. आणि E Swayam app जे आहे आणि तुमचं मार्गदर्शन असेल तर फ्युचरचा चॅम्पियन जो आहे तर तो नक्की तयार होईल, यामध्ये माझ्या मनात कुठलाही डाऊट नाही. आणि तुमच्याही मनात मला नाही वाटत की कुठला डाऊट असेल की E Swayam मी जेवढ्या तत्परतेने शिकवतो, आमचे बाकीचे शिक्षक जेवढ्या तत्परतेने शिकवतात, त्यांच्या शिकवण्यामध्ये तेवढी आत्मीयता आहे आणि तेवढीच आत्मीयता तुमच्याकडून मी अपेक्षित करतो, जेणेकरून आपली ही जी पुढची पिढी आहे तर ती शाश्वत आपल्याला एक चांगलं एक सौंदर्यपूर्ण काय म्हणता येईल की भविष्य देऊ शकते. ना आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. राम राम.